Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवाची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकराच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. आणि यंदा शनिवारी म्हणजेच सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी साजरी केली जाणार आहे. हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि देव खंडोबा यांचे पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडोबा मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने ही ओळखले जातात, जे भगवान शंकराचे दुसरे रूप आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्यास दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपा षष्ठी. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखलं जातं. हा भगवान शंकराच्या अवतारपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी असते. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याचे पान, पैसे, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची. ही वस्तू घरातून बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा आहे, नजरदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा मुलं आपली खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना जर मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, तर प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपण कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय ह्या वेळेमध्ये करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. तसेच आपल्याला एक मूठभर पिवळी मोहरीसुद्धा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. म्हणून आपल्याला मूठभर पिवळी मोहरी घेऊन देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यावर आपल्याला चिमूटभर भंडारा हा टाकायचा आहे. अर्थात आपल्याला हळद ही चिमूटभर टाकायची आहे, कारण आज चंपाषष्ठीच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता आपल्याला एक ध्यान मंत्राचा जप हा करायचा आहे. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. या मंत्राचा आपल्याला तीन वेळा जप हा करायचा आहे. हा ध्यान मंत्र आहे. पुन्हा एकदा सांगते, शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभू. या मंत्राचा आपल्याला तीन वेळा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. आता ही सेवा करताना आपण जी अगरबत्ती प्रज्वलित केलेली आहे त्याची विभूतीही पडणार आहे, त्याला आपण अंगारासुद्धा म्हणतो. तर तो अंगारा आपल्याला चिमूटभर उचलायचा आहे आणि तो आपल्याला त्या पिवळी मोहरीवर टाकायचा आहे.
आता ह्या पिवळी मोहरीवर आपण ह्या दोन सेवा केलेल्या आहेत, त्यामुळे ती पिवळी मोहरी जी आहे ती अभिमंत्रित होते. आणि अशी ही पिवळी मोहरी अभिमंत्रित झालेली ती आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेरसुद्धा आपल्याला ही पो पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे. आता ही पिवळी मोहरी संपूर्ण रात्रभर आपल्याला तशीच आपल्या घरामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपल्या घरापास घरामधनं जी आहे ही पिवळी मोहरी जी आहे ती झाडून बाहेर काढायची आहे आणि बाहेर काढल्यानंतर ती आपल्याला भरून घ्यायची आणि आपल्या घरापासून थोडं लांब नेऊन आपल्याला टाकायची आहे. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची आहे की कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका किंवा रस्त्यामध्ये टाकू नका, कारण ह्या वस्तूंबरोबर जे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहेत, तिला आपल्याला आपण घरातनं बाहेर काढून टाकलेला आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. हा तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. आजच्या दिवशी हा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.